आणि आज ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे ते आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, मावळ तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांना विनंती करेल की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. एकदा दोन्ही हात उंचावून या दिलखुलास व्यक्तिमत्वाचं स्वागत करूया आदरणीय आमदार सुनील अण्णा शेळके साहेबांचं. रमेश भाऊ साळवे आपल्याला विनंती आहे मंचावरती यावं.
मान्यवरांची नावं दे ना. ढकलून ढकलून पार जाम केला. ए फटाके नका रे वाजवता, ते बस करा, इको कमी करा. साहेब बसू द्या, बसू द्या, आता कुठे नका. अरे ते फटाके बंद कर ना गोरे. आज आपल्या ऐतिहासिक अशा तळेगाव दाभाडे शहरामध्ये आपल्या नगर परिषदेच्या इमारतीचा लोकार्पण सोहळा आणि मावळ तालुक्यातील विविध विकास कामांचा भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा ठिकाणी संपन्न होतोय. या सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले ज्यांच्या ताटामध्ये पैलवानकीच्या काळामध्ये खाल्लं आणि आज ते केंद्रीय मंत्री आहेत, असे आमचे ज्येष्ठ बंधू सहकार आणि उड्डाण विमान मंत्री मुरली अण्णा मोहोळ, विधानसभेचे उपाध्यक्ष सन्मान्य अण्णासाहेब बनसोडे, कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे, सहकार मंत्री आदरणीय बाबासाहेब पाटील, आपल्या मावळ लोकसभेचे संसदरत्न खासदार आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे, विधिमंडळातील माझे सहकारी शंकरभाऊ मांडेकर, माझे सहकारी राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या तालुक्याचे सुपुत्र संजय उर्फ बाळाभाऊ भेगडे, विधिमंडळातील माझे सहकारी आमदार अमितभाऊ गोरखे, माजी आमदार विलासकाका लांडे, आपल्या शहराचे सरदार श्रीमंत दाभाडे सरदार घरातील सर्व मान्यवर, माजी आमदार आदरणीय रुपलिकाताई ढोरे, आदरणीय बबन भाऊ, आदरणीय गणेश आप्पा, आदरणीय माऊली भाऊ, गणेश भाऊ खांडगे, व्यासपीठावर सर्वच मान्यवर, आदरणीय सुरेश भाऊ खळदे साहेब, मोठ्या संख्येनं उपस्थित मावळ तालुक्यातील आणि आपल्या शहरातील वडीलधारी माझ्या माय भगिनी, सहकारी बांधव आणि पत्रकार मित्रांनो, आज आपल्या ऐतिहासिक अशा शहरातील डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार भवन असलेली आपल्या नगर परिषदेची इमारत हिचा आज लोकार्पण सोहळा संपन्न झाला आहे. आणि ह्या सर्व कामाच्या निमित्तानं, भूमिपूजनाच्या आणि लोकार्पणाच्या निमित्तानं मान्यवर देखील या ठिकाणी आलेत. मी सर्व मान्यवरांचं मावळच्या जनतेच्या वतीनं देखील मनपूर्वक स्वागत करतो. आपलं या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आभार देखील व्यक्त करतो. आज दीपावलीचा दिवस आहे. अनेक मंत्रिमंडळातले सहकारी देखील काही दुपारी भेटून गेले, काही खासदार देखील भेटून गेले, आमदार आमचे विधिमंडळातले सहकारी भेटून गेले आणि नामदार पंकजाताई या देखील आता येत आहेत. दादांची प्रकृती ठीक नसल्यामुळं रात्रीपासून सांगण्यात आलं की मी उद्या बरं वाटलं तर निघणार आहे, परंतु दादांची देखील प्रकृती बरी नसल्यामुळं संपूर्णच कार्यक्रम रद्द केले. परंतु आज या शहरातील विकास कामांचा किंवा तालुक्यातील विकास कामांचा भूमिपूजन समारंभ होत असताना या मावळच्या मायबाप जनतेने मला 6 वर्षापूर्वी आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. पुन्हा मागच्या वर्षी जवळपास आता 1 वर्ष पूर्ण होत आलं, पुन्हा आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली आणि 6 वर्षाचा जवळपास कार्यकाळ म्हणत असताना सुरुवातीच्या 2019-20 मध्ये कोरोनासारखी महामारी आली, मध्यंतरीच्या काळामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या आणि 6 वर्षातले साधारणतः 4.5 वर्ष आम्हाला या मावळच्या विकास कामांकरता संधी मिळाली आणि 4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादा, मंत्रिमंडळातल्या अनेक नेत्यांनी या तालुक्याच्या भरघोस अशा विकास कामांना भरभरून निधी दिला आणि त्यातून आपण प्रत्यक्षामध्ये कामं उभी करू शकलो. मला सांगायला अभिमान वाटतो की आम्ही या मायबाप जनतेला जे काही शब्द दिले ते शब्द देखील पूर्ण करण्यामध्ये आम्हाला यश मिळायला लागलेलं आहे.
आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये सांगितलं की आपल्याला आरोग्याची सुविधा मोफत मिळाली पाहिजे, याकरता आम्ही ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाची उभारणी करू. आणि आज त्याचा देखील मागच्या 6-7 महिन्यापासून आपलं कान्याचं ग्रामीण रुग्णालय जे आहे ते ह्या जनतेच्या सेवेमध्ये सुरू झालं. अण्णा दररोज 400 ते 450 सर्वसामान्य वाड्यापाड्यातले गोरगरीब जनता त्या ठिकाणी जाऊन उपचार घेते. माझ्या आया बहिणी ज्या ठिकाणी उपचार घेतात, माझी ताई एखादी डिलेव्हरीची वेळ आली तर त्या ठिकाणी मोफत देखील तिची प्रसूती केली जाते. एक चांगल्या पद्धतीचं अद्ययावत असं हॉस्पिटल आपलं कान्या फाट्याचं सुरू आहे. लोणावळ्यामध्ये देखील आपण हॉस्पिटल सुरू केलं, तेही 4-2 महिन्यामध्ये सुरू होईल. याचबरोबर vadgaon ची प्रशासकीय इमारत असेल, इंद्रायणी नदीवरचे पूल असतील, पवना नदीवरचे पुलांची कामं असतील, माझ्या आदिवासी भागातील वडेश्वर इथल्या विद्यार्थ्यांकरता एक चांगलं शिक्षण मिळावं म्हणून आदिवासी विभागाकडून मुलांची एक चांगल्या पद्धतीचं हायस्कूल आणि मुलींचं वसतिगृह, मुलांचं वसतिगृह हे देखील उभं राहते. आणि ही सर्व कामं होत असताना मला देखील सांगायला अभिमान वाटतो की या मावळच्या जनतेनं ज्या ज्या वेळी मला शब्द दिला त्या शब्दाचा पूर्ण करण्यामध्ये आदरणीय दादांनी देखील मोलाचं योगदान दिलं. आणि नुसता शब्द दिला आणि तो अपुरा ठेवला असं नाही, ते प्रत्यक्षात कृतीतून देखील करून दाखवलं. मागच्या 2.5 वर्षापूर्वी याच नगर परिषदेच्या इमारतीचं भूमिपूजन आदरणीय दादांच्या शुभ हस्ते झालं. आज हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु राजकारणाचा भाग म्हणून काही मंडळींनी चर्चा केली की या नगर परिषदेचं नाव केशव बळीराम हेडगेवार आहे आणि आमदार राष्ट्रवादीचा आहे, हे परत नाव लावणार नाही. परंतु मला एवढं सांगायचं मावळच्या मायबाप जनतेला, हा सुनील शेळके भारतीय जनता पक्षामध्ये घडला, लहानाचा मोठा झाला आणि ज्या नेत्याच्या नेतृत्वामध्ये आज या मावळ तालुक्यात विकास कामं करतोय त्या अजितदादांनी देखील मला कुणाचं नाव पुसण्याची शिकवण दिलेली नाही आणि ते आज आम्ही राष्ट्रवादीचा आमदार असतो तरी करून दाखवलं. या पलीकडे जाऊन आपण नवीन काहीतरी उभं केलं पाहिजे. या पलीकडे जाऊन आपण तालुक्यामध्ये वेगवेगळ्या नागरिकांच्या सुविधेकरता वेगळी उपाययोजना केली पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आदरणीय अण्णा तुम्ही आहात, केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही देखील रेल्वेचा प्रश्न असेल, विमान प्रवासाचा प्रश्न असेल, आप्पा आहेत किंवा या भागातल्या काही रेल्वेच्या संदर्भातले प्रश्न असतील, हे तुमच्या माध्यमातून सोडवण्याचा आपण देखील प्रयत्न करता. परंतु सहकार मंत्री म्हणून आबासाहेब तुम्ही आज या ठिकाणी आलाय, तुम्ही माझ्या प्रेमापोटी आलाय, किती प्रवास करून आलाय, तुम्हाला शारीरिक किती वेदना आहेत हे देखील मी जाणून आहे, तरी देखील तुम्ही आज आमच्या प्रेमापोटी आलाय. आज माझ्या भागात सहकार क्षेत्रातलं काम चांगल्या पद्धतीने होत असताना या भागात एक चांगली कृषी उत्पन्न बाजार समिती देखील उभी राहिली पाहिजे, ही देखील आमची इच्छा आहे. आदरणीय दत्ता मामा या ठिकाणी आहेत, कृषी मंत्री आहेत. मामा तुम्ही तर हक्काचे माणसं आहात, मागं तुमचा हक्काचा माणूस मागं बसलेत माऊली भाऊ, परंतु हक्कानं आणि अधिकारानं सांगत असताना या ठिकाणी कृषी विभागाकडून देखील आम्हाला एक चांगल्या पद्धतीचं कोल्ड स्टोरेज असलं पाहिजे. आमच्या इथं फ्लोरिकल्चर चांगल्या पद्धतीनं मोठं उभं राहतंय, त्या फ्लोरिकल्चरला देखील एक चांगल्या पद्धतीचं इन्शुरन्स किंवा त्यांना मुनाफा कसा मिळेल याकरता एक धोरण आपण आखलं पाहिजे, ही माझी मागणी आहे. आज माझ्या इथला इंद्रायणी भात आहे, तुम्हाला इंद्रायणी भाताचा कट्टा बी देतो. इंद्रायणी भात हे आमचा देखील मावळची ओळख आहे. मावळ मुळशीची ओळख असताना इंद्रायणी भाताला देखील एक चांगल्या पद्धतीचा दर्जा मिळाला पाहिजे, जागतिक लेवलवरती गेला पाहिजे, याकरता आपल्या माध्यमातून प्रयत्न करावे अशी देखील आज विनंती करतो. शेवटी लोकप्रतिनिधी म्हणत असताना किंवा राज्यातले मंत्री या ठिकाणी आल्यावरती माझी देखील अपेक्षा असते. अनेकांना वाटलं की उद्याच्या काळामध्ये, उद्या म्हणजे आज आदरणीय अजित दादा येणार आहेत आणि दादा येणार म्हणल्यावरती सुनीलनं बराच मोठा तामझाम केलाय. आता तामझाम केला त्याचा अर्थ काहींनी कुठला काढला मला माहीत नाही, परंतु माझा तामझाम किंवा मला हा सगळा माझ्या नेत्याच्या स्वागतासाठी ज्या वेळेला आम्ही हे सगळं करतो त्यावेळेला आम्ही देखील आमच्या नेत्याकडनं अपेक्षा व्यक्त करत असतो की येणाऱ्या काळामध्ये राहिलेल्या 4 वर्षामध्ये माझी एक साधी मागणी आहे. क्रीडा मंत्री म्हणून कोकाटे साहेब येणार होते, परंतु त्यांना मुख्यमंत्री मोदींनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये दौरा दिला म्हणून ते आले नाही. परंतु आता तुम्ही 2 प्रमुख मंत्री आहात, मावळ तालुक्यात 4 वर्षात पहिली मागणी तुमच्याकडे करणार आहे, ते मावळ तालुक्यातल्या उद्याच्या पिढीला घडण्याकरता एक चांगलं क्रीडा संकुल उभं करून द्या, ही माझी मागणी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांकडे देखील मी मागणी केली होती, त्यांनी प्रस्ताव दिला, PMRDच्या माध्यमातून मंजुरी करण्याचा देखील विश्वास दिला. त्यातून त्यांनी मागणी केल्यावरती आम्ही 14 एकर ग्रामदैवत पोटोबा महाराजांची vadgaon ची जागा दिली, परंतु त्याला जर मान्यता मिळाली तर 40-45 कोटी रुपयाचं एक चांगलं क्रीडा संकुल आमच्या मावळ तालुक्यामध्ये माझ्या मुलांकरता, विद्यार्थ्यांकरता, विद्यार्थींकरता, युवक युवतींकरता उभं राहील.
माझ्या मावळ तालुक्यामध्ये दुसरी मागणी आहे की जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांची भूमी म्हणत असताना बाळासाहेब काशीद महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, आदरणीय विलास काका आपण आहात, की तुकाराम महाराजांचं मोठं शेकडो कोटी रुपयाचं मंदिर राज्यभरातल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उभं राहत आहे आणि याच मंदिराच्या पायथ्याला एक चांगलं भव्य दिव्य असं कॅरिडॉर उभं राहावं, जेणेकरून राज्यभरातले आलेले वारकरी संप्रदायातले तिथं आनंदाने राहतील. आपली साधू संतांची भूमी, आपला इतिहास त्या माध्यमातून आपल्याला समाजाला पुढच्या पिढीला दाखवता येईल. अनेक मागण्या आहेत. एक चांगली डिजिटल अभ्यासिका असली पाहिजे, त्याकरता देखील आम्ही प्रयत्न करतोय. परंतु उद्याच्या काळामध्ये या तालुक्याचा सर्वांगीण विकास होत असताना एक चांगलं काम करणं ही माझी देखील जबाबदारी आहे. मागच्या काळामध्ये जो काही विकास कामांना निधी आला, या निधीतून आपण कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजून निधी आणून चांगली कामं कशी होतील याकरताही प्रयत्न करतोय. आज व्यासपीठावरती बाळाभाऊ उपस्थित आहे. जर आम्ही दोघांनी ठरवलं हातात हात घालून या तालुक्याचा विकास करायचा, तर महाराष्ट्रातला पुणे जिल्ह्यातला सर्वात सुजलाम सुफलाम तालुका म्हणून हा आम्हाला मावळ तालुका पाहायला मिळेल. काय बाळाभाऊ, मामा भाषांच्या भानगडीत तुम्ही काय पडू नका. हा, दोन्ही मामा आहेत. व्यासपीठावरील मान्यवरांना एवढं सांगतो, राजकारण होत राहील, पदं येतील जातील, परंतु या मायबाप जनतेनं मला जे काय प्रेम दिलं, जो विश्वास दिलाय, या विश्वासातून अहोरात्र कष्ट करून तुमची सेवा करण्याचा प्रयत्न करतोय, तुमचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करतोय. आज आपल्या तालुक्यामध्ये वाड्या पाड्यावरती राहणाऱ्या आदिवासी कुटुंबांना, कातकरी असेल, ठाकर समाज असेल, डोंगरे किंवा इतर समाजाचे, माझ्या धनगर समाजाचे असतील, अण्णा पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आज जवळपास आम्ही 1300 कुटुंबांना मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून घरं बांधून देतोय. माझ्या तळेगाव शहरातली एकच फक्त मागणी करतो की हे शहर आज 80,000 हून अधिकची लोकसंख्या झालेलं शहर आपल्याला पाहायला मिळतंय आणि या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता देखील अनेक कामांना निधी आला, परंतु आंध्रा धरणावरनं पाणी पुरवठ्याची बंद पाईपलाईनमधून योजना ही मंजूर झाली तर तळेगाव शहराला 24 तास मुबलक बंद पाईपलाईनमधलं स्वच्छ पाणी मिळेल. ही योजना देखील राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करावी, ही एक माझी मागणी शेवटची आहे. म्हणून आम्ही मागण्या करतोय, जेवढे प्रश्न सोडवतील तेवढं सोडवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु सरकार आहे. आज माझ्या आया बहिणी जर तुम्ही पाहिल्या, ह्या का आल्यात? निवडणुके म्हणून आलेल्या नाहीत, कुठला प्रचार म्हणून आलेल्या नाहीत किंवा कुठलं आमिष दिलं म्हणून आल्या नाहीत, तर या आया बहिणींच्या घरातला सुनील शेळके वाटतो, त्यांचं प्रेम माझ्या म्हणून आल्यात. आणि निवडणुकीच्या आधी सांगत होतो तुम्हाला, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पाणी वित्तमंत्री अजितदादांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, ती बंद होणार नाही. आज माझ्या आया बहिणींना देखील 1500 रुपये सुरू आहेत, त्या देखील आनंदानं आहेत, परंतु त्यांना देखील उद्याच्या काळात वाढून देतो ते पण सांगितलंय. आणि याही पलीकडे जाऊन सांगतो की माझ्या आया बहिणींनी मला आमदार केलं, या जीवापाड सहकाऱ्यांनी माझ्या पाठीमागे खंबीर साथ दिली, हे कधी मी विसरू शकत नाही. आणि निवडणुकीतला शेवटचा मुद्दा सांगतो, आया बहिणींना सांगितलं होतं तुम्ही मला पुन्हा आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. आता माझा करता करविता माझा फायनान्सर मागे बसलेले आहेत, उद्या घराच्या बाहेर नाही काढलं म्हणजे बरं, पण आया बहिणींनो तुम्हाला एक शब्द दिला होता की या सुनील शेळकेला तुम्ही घरातला समजता, तुम्हाला विमानात बसवल्याशिवाय राहणार नाही, आणि तो शब्द देखील पुरा करायचा आहे. आणि म्हणूनच मी उड्डाण मंत्र्याला घेऊन आलो, तुम्ही बी काळजी करायचं नाही. अण्णा थोडं डिस्काउंटमध्ये करून द्यायला लागणार. मी खरोखर आज मला सर्वजण आशीर्वाद द्यायला व्यासपीठावरील मान्यवर, माझे वडीलधारी आया बहिणी वाड्यापाड्यावरून गावागाड्यातून आले, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळे मंडळी या गावाच्या या शहराच्या सर्वांनी विकासाकरता एकत्र आला. मी बाळाभाऊ तुमचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे आभार करून येणाऱ्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीला हा सुनील शेळके तुमच्या पुढं हात करतोय, टाळी द्यायची का नाही द्यायची हा तुमचा प्रश्न आहे. माझी तयारी आहे की मला गावागावात कुठेही संघर्ष नको, गावागावामध्ये कुठे मतभेद नको, गावागावामध्ये कुठे गटातटाचं राजकारण नको, हीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील आपण सर्वजण सामोपचारानं पुढे जाऊया. आपण सर्वजण या ठिकाणी मला आशीर्वाद द्यायला आला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.